तर मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाची इतिहासामध्ये नोंद व्हावी यासाठी मावळ तालुक्यामधल्या कार्ला या ठिकाणी त्यांचा पुतळा उभारला गेलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या परवानगीने हा पुतळा उभारण्यात आला असून पाच फूट सात इंच इतकी या पुतळ्याची उंची आहे. मावळ तालुक्यामधल्या अशोक माळसकर यांनी हा पुतळा उभारलाय. अवघ्या तीन महिन्यांमध्ये त्यांनी हा मेणाचा पुतळा तयार केलाय. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी.
मराठ्यांचे लढवय्ये नेते म्हणजेच मनोज जरांगे पाटील गेल्या तीन साडेतीन महिन्यापासून मराठा आरक्षणाचे असे नवीन असे योद्धे महाराष्ट्रभरामध्ये प्रचलित आहेत. त्यांचा चौथा मुक्काम हा lonavala या ठिकाणी होणार आहे व त्याच lonavala मध्ये वेगळी काहीतरी गोष्ट झाली म्हणजे या ठिकाणी lonavala मध्ये त्यांचा मेणाचा पुतळा बनवण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय की lonavala तील एका मराठा तरुणाने मराठा तरुणाने त्या ठिकाणी त्यांचा मेणाचा पुतळा बनवलेला आहे. उभे उभा असा दिसणारा जरांगे पाटील सारखाच दिसणारा असा मेणाचा पुतळा या ठिकाणी त्यांनी बनवलेला आहे. त्या ठिकाणी काही दिवसांआधी ते जरांगे पाटील यांच्याकडे देखील गेले होते की तुमचा मेणाचा पुतळा बनवायचा आहे, तर त्यांचे माप घेण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले असताना त्यांना त्यांच्याशी काय चर्चा झालेली आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल दादा, कुठूनही तुमच्या मनामध्ये संकल्पना आली की त्यांचा मेणाचा पुतळा बनवता येईल व त्यांच्याशी तुम्ही भेटले का, काय काय सांगाल?
अ, त्यांच्याशी अ, सर्वप्रथम आम्ही त्यांना भेटलो तर त्यांना बोललो आम्ही तुमचा मेणाचा पुतळा बनवायचा आहे, तर तुमचं काय मोजमाप लागेल. तर त्यांची काही तयारी नव्हती. ते बोलले मला माझा काय पुतळा बनवू नका. तर पण आम्ही बोललो तरी तुमचा पुतळा पुढच्या समाजाला कळावा म्हणून आपण तो पुतळा बनवतोय.
किती वेळ लागला या पुतळा बनण्यासाठी व काय कशा प्रकारे तुम्ही बनवलेला आहे?
सा साधारण ह्याला तीन महिने लागले. मोजमाप वगैरे घेऊन नंतर त्यानंतर लगेच चालू केलं काम लवकरच. मिनिमम आम्हाला सहा महिने लागतात असं पुतळा बनवायला, पण तीन महिन्यात आम्ही लवकरात लवकर कव्हर केलंय.
हा जो पुतळा आहे तो तयार करण्यात आलेला आहे lonavala मध्ये आणि lonavala तच असणारा चोवीस तारखेचा जो मुक्काम आहे त्या मुक्कामाच्या दिवशी नक्कीच जरांगे पाटील ज्यावेळेस हा पुतळा बघतील त्यावेळेस त्यांची काय प्रतिक्रिया असेल तेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुढारी न्यूजसाठी मी सागर शिंदे, lonavala.